नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावण उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय राबवण्यात आलेला आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे मधली सुट्टी. या पुस्तकाचे लेखक आहेत संध्या सोळके. या पुस्तकाला किंमत नाही. या पुस्तकाविषयी तुम्हाला थोडीफार माहिती सांगणार आहे. या पुस्तकाची या पुस्तकात खूप एक छान गोष्ट आहे. मी तुम्हाला ती साजरी करणार आहे. एक चिंटू होता, ते खूप धट्ट होता आणि त्या त्याला कोणीही बोलत नव्हते. म्हणून ते एके दिवशी त्या त्या एके दिवशी त्याच्या मित्राकडे विमान पाठवले. त्या विमानात एक त्या विमानात एक ना एक त्याने एक हेच पाठवले होते. मग ते ते म्हणाले का रे, त्या त्याने त्या त्या विमानात पाठवले. मग त्याने ते वाचले. मग ते म्हणाले की ते त्या त्या चिठ्ठीत होते की तू मला काहून बोलेना झालते. मग ते म्हणाला की हट, तू तू तर आमच्याशी लय भांडतो म्हणून आम्ही तुला बोलेना. मग ते मुलगा ते मुलगा ए, जाऊ लागला. मग त्याचे मित्र एकीकडून होते. मग मग त्याचे मित्र एकीकडून होते, ते जाऊ लागला. मग त्याचा पाय घसरला. मग ते म्हणाला, अरे माझा पाय घसरला. त्याच्या ते म्हणाला की माझा पाय घसरला. मग ते पाय घसरून पडला. मग त्याचे मित्र सगळे हसू लागले. मग ते ते मुलगा म्हणाला, हा मा मा मी मला ते टीचर पाहू लागली. मग ती टीचर म्हणाली, अरे तुला लागले का? मग ती पोरगी मग ते म्हणाला की हा मला थोडेसे लागले. मग ती पो ती पोरगी म्हणाली, ती एक पोरगी जाऊ लागली. ती म्हणाली, दादा तू तू पडला असते. ती पोरगी ती पोरगी म्हणाली, हा मी पडलास. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.